नमस्कार, आज शिकणार आहोत छोटे छोटे तीन सुंदर सुंदर असे फुलं, तेही कलरफुल. बघा पूर्ण व्हिडिओ. हे बघा, मी असं रिंग ठेवून घेतली आहे. तुम्ही छोटीशी प्लेट वाटी ठेवू शकता इझिली. आपल्याला सुंदर असे फुलं शिकायचे आहेत, पूर्ण व्हिडिओमध्ये राहा. अशा पद्धतीने बघा मी असे डॉट पाडून घेणार आहे. आपल्याला रिंग किंवा छोटंसं काहीतरी ठेवून घ्यायचं आहे, वाटी किंवा छोटीशी प्लेट. आणि सुंदर अशा आपण फेविकॉलच्या बॉटलमध्ये रांगोळी भरून किंवा बोटाने किंवा हाताने डॉट पाडू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. हे बघा, मध्येही आपल्याला डॉट टाकून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपण ना कलर टाकून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने हळूच व्यवस्थित मी सॉसची बॉटल घेतली आहे. 50 रुपयाला बाहेर भेटते. तुम्ही नक्की आणा, नक्की ट्राय करा, कारण इथं नाही आहे तर मी डबल टाकून घेते आणि नक्कीच ट्राय करा. अशा पद्धतीने एक सोडून मी एक बघा असं डॉट टाकून घेते सॉसच्या बॉटलने. युजफुल बॉटल आहे, नक्की ट्राय करा. आणि मध्ये ही बघा मी छोटंसं असं फूल काढणार आहे एका बोटाने अशा पद्धतीने. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, याला मध्ये ढकलायचं आहे, हे वेगळं काहीतरी. नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने फुलं काढा, कारण मी इझिली सोप्यात सोप्या पद्धतीने फुलं आणते. आता आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने मी छोटा ब्रश घेतला आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्याने मी अशा पद्धतीने अशी डिझाईन काढते. हे बघा, इकडं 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 4 वेळा काढून झाला. इकडं 2, इकडं 2 आणि मध्ये 1, इकडं 2, इकडं 2 आणि मध्ये 1, इकडं 2, इकडं 2 आणि मध्ये 1, इकडं 2. खूपच सोप्यात सोपी पद्धतीचे मी व्हिडिओ आणते. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि भरपूर मी आणणार आहे शिकण्यासाठी सोप्यात सोपी पद्धतीचे व्हिडिओ. नक्कीच सपोर्ट करा मला. आणि खास ज्यांना रांगोळी येत नसेल त्यांच्यासाठी मी व्हिडिओ आणत असते. पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा. खूपच सुंदर आपण फुलं शिकणार आहोत, 3 फुलं. अशा पद्धतीने आपण छापेही टाकू शकतो आजूबाजू. तुम्हाला दाखवते मी छापे टाकून.
हे बघा, आपल्याला बाजारात अशा पद्धतीने छापेही मिळतात, ते छापेही आणायचे आहेत आपल्याला, दिवाळीच्याच टायमाला भेटतात. नक्कीच तुम्ही ट्राय करा. हे बघा, अशा पद्धतीने पहिले हातावर टाकायचं आहे, नंतर टाकायचं आपल्याला आणि त्याच्यामध्येही आपल्याला कलर भरून घ्यायचे. तुम्ही एक कलरही भरू शकता किंवा वेगळे वेगळे कलरही भरू शकता. अशा पद्धतीने मी फक्त छाप्यांनी 1-2 मिनिटात होणाऱ्या रांगोळ्या दाखवणार आहे. आपल्याला असं थोडंसं गोल करून घ्यायचं आहे, अधिक सुंदर दिसण्यासाठी आपण कलर टाकणार आहोत, विरुद्ध कलर. हे बघा, आपल्याला लाल कलर टाकून घ्यायचा आहे, सॉरी लाल नाही, पिवळा कलर टाकून घ्यायचा आहे. आणि इंस्टाग्रामवर बी माझी ID JL rangoli, नक्की ट्राय करा. हे बघा, आपलं पहिलं फूल तयार झालं आहे वेगळ्या प्रकाराचं. आता आपण दुसरं फूल तयार करणार आहोत. त्याच पद्धतीने आपल्याला असं गोल करून घ्यायचं आहे, व्यवस्थित आपल्याला गोल करायचं आहे. थोडंसं डार्क करून घेणार आहे मी. हे बघा, अशा पद्धतीने यालाही आपण काय करणार आहे, डबल बट्सनी किंवा बोटानी रेषा मारून घेणार आहेत. बघा, असं थोडं व्यवस्थित मारायचं आहे हळूहळू, जोपर्यंत व्यवस्थित येत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थितच करायचं आहे, नाहीतर व्यवस्थित दिसत नाही. हे बघा, मधून मी एका बोटाने व्यवस्थित गोल करून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला इथूनही गोल करून घ्यायचं आहे. जर गोल दिसत नाही तर मार्कर घेतला आहे बघा मी. मार्करने आपल्याला काय करायचं आहे, मधी ढकलायचं आहे अशा पद्धतीने. हे बघा, असं व्यवस्थित नाही आलं तर आपल्याला डबल करायचं आहे आणि त्यालाही आपल्याला गोल करून टाकायचं आहे अशा पद्धतीने. म्हणजे कलर टाकायचा असेल तर आपण टाकू शकतो किंवा व्हाईट डॉटही त्याच्यामध्ये ठेवू शकतो. अशा पद्धतीने याला आपल्याला काय करायचं, थोडं फिरवायचं आहे. बघा, थोडा असा क्रॉसमध्ये करायचं आहे.
तुम्ही हळूहळू व्यवस्थित करा, याला बी थोडी प्रॅक्टिस लागेल पण नक्कीच येईल तुम्हाला, नक्की ट्राय करा तुम्हीही. हे बघा अशा पद्धतीने. आणि यालाही आपल्याला तुम्हाला मी दुसऱ्या साच्याने टाकून दाखवते डिझाईन. मी सगळ्या वेगळ्या वेगळ्या डिझाईन दाखवते, तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा अशा पद्धतीने हातावर घ्यायचे. हे बघा आजूबाजू जर थोडी आपल्याला घाई असेल तर ही मोठी रांगोळी होते आपली. छापा आणायचा आहे दिवाळीच्या टायमाला, 20 ते 30 रुपयाला भेटतो हा छापा, मध्येही टाकू शकता. सॉरी खराब झाली. तर हे बघा अशा पद्धतीने पहिले आपल्याला ना हातावर घ्यायचं आहे, ते खराब झालं मी व्यवस्थित केलं आणि हळूच असं मारायचं आहे बघा अशा पद्धतीने. आणि आपल्याला त्याच्यात कलरही टाकून घ्यायचा आहे. आता आपण टाकणार आहोत ग्रीन कलर, तुम्ही पोपटीही म्हणू शकता. थोडासा आपल्याला मोठा डॉट टाकायचा आहे. बघा गोल चम्मचनेही गोल करू शकता अशा पद्धतीने. कोणाकोणाला ग्रीन कलर पोपटी कलर आवडतो त्यांच्यासाठी. बऱ्याच त्यांच्या कमेंट होत्या की फुलांच्या रांगोळ्या दाखवा किंवा इझिली रांगोळ्या दाखवा. गावाचे नावही सांगितले मला, thank you. कोण बडोद्यावरनं बोलतं आहे, कोण मुंबईवरनं, कोण जळगाववरनं, thank you मला सांगितल्याबद्दल. जालन्यावरनं, अशा पद्धतीने ताईंनी मला गावाचे नावही सांगितले. असंच सांगत जा कुठून बोलता, म्हणजे मला कळेल की कोणत्या गावावरनं तुम्ही बघताय व्हिडिओ. तुमच्यासाठी मी खास शिकवण्यासाठी भरपूर व्हिडिओ आणणार आहे, म्हणूनच चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण इझिली सोप्यात सोपी पद्धतीने जेणेकरून यायला पाहिजे म्हणून मी खास व्हिडिओ आणत असते. आता आपण शिकणार आहोत तिसरी रांगोळी.
फूल काढणार आहोत. सेम त्या पद्धतीने आपण डार्क करून घेणार आहोत. तुम्हाला प्लेट किंवा वाटी ठेवायची आहे आणि गावाचं नाव नक्की सांगा कुठून बघताय व्हिडिओ, नक्कीच. हे बघा अशा पद्धतीने. आणि याला काय करायचं आहे आपल्याला, अशा पद्धतीने लांबवर करायचं आहे. मी भरपूर व्हिडिओमध्ये आहे हे फ्लावर वापरलं आहे, तुम्ही ट्राय केलं की नाही ते नाही माहिती मला, पण नक्कीच ट्राय करा. ही खूपच सोपी पद्धत आहे, कारण खूपच सुंदर दिसणारं फुल आहे. त्याच्यामध्ये मी कलरचं दाखवत नाही कारण वेळ लागतो म्हणून, तर तुम्ही कलरचं नक्कीच काढा हे फ्लावर उंबरेटा बाहेर किंवा कुठल्या ताई फ्लॅटमध्ये राहत असतील तर. अशा पद्धतीने आपल्याला कलर टाकून घ्यायचा आहे सुंदर असा, एकदम इझी मी फ्लावर दाखवते. त्यालाही आपल्याला गोल करून घ्यायचे आहे. प्लास्टिकचा मी साधा गोल चम्मच घेतला आहे, बघू शकता तुम्ही. मी रोज म्हणजे असे व्हिडिओमध्ये वेगळे वेगळेच फ्लावर दाखवते, नक्की लक्ष राहू द्या आणि सेम काही दाखवत नाही. रोज मी नवीन नवीन आणत असते तुमच्यासाठी मी कलरफुल आणि सुंदर सुंदर अशा रांगोळ्या. नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. अशा पद्धतीने बघा, एकही फूल टाकलं तरी चालेल ह्या पद्धतीने. इथंही आपल्याला वेगळे वेगळे असे फ्लावर टाकून घ्यायचे आहेत, फ्लावर सॉरी डॉट टाकून घ्यायचे आहेत याच्या एक सोडून एकावर. आणि आपल्याला काय करायचं आहे, थोडासा पुढे पिवळा कलर टाकून घ्यायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे आता, लाल कलर टाकून घ्यायचा आहे. जिथं आपल्याला बाकी तिथं एक एक डॉट. दिवाळीच्या टायमाला, सणाच्या टायमाला किंवा दिवाळीच्या टायमाला, दसऱ्याच्या टायमाला किंवा पूजा असेल त्या दिवशी तुम्ही फक्त हे एक फुलही टाकलं तरी चालेल. कलरच नाही बरोबर आहे. तर तुम्ही आता मी सेम पिवळा टाकून घेणार आहे वरच्या भागाला. इंस्टाग्रामवर बी माझी ID आहे, नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, चम्मच घ्यायचं आहे. चम्मचने बघा असं हलकं पुढं करायचं आहे.
माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ, शिकवण्याची पद्धत. इथंही आपण डॉट पाडू शकतो, पण खूप मोठा व्हिडिओ होऊन जातो म्हणून मी काही काढत नाही, कारण सोप्यात सोपी पद्धतीचे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत असते. हे बघा, अशा पद्धतीने किती सुंदर मी 3 फुलं दाखवलेत, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने बघा मी कलरफुल 3 फुलं दाखवले, 1 2 3. नक्कीच तुम्ही ट्राय करा, नक्की येईल तुम्हालाही. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ आणि गावाचं नाव नक्कीच सांगा ताई, कुठून तुम्ही बोलताय नक्कीच मला सांगा, म्हणजे मला कळेल की कुठून कुठून कोणत्या गावावरनं माझा व्हिडिओ बघताय. नक्कीच सांगा मला गावाचं नाव. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल.